इकडं माझ्या सार्थक बाळासाठी पण 15,000ची गाडी घ्यायची मला, इलेक्ट्रिक गाडी घ्यायची, इलेक्ट्रिक. हे बघा काय झोपला वाघ माझा, माझा वाघ झोपलेला आहे आणि त्याच्यासाठी 15,000ची गाडी घ्यायची, इलेक्ट्रिक रिमोटवरली. आणि ते 15,000ची गाडी घेण्यासाठी माझं YouTube channel monetise करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर मला मदत केला तर लवकरच मी स्वतःसाठी पण टू व्हीलर घेईन आणि माझ्या सार्थकसाठी पण एक 15,000ची इलेक्ट्रिक गाडी घेईन. मदत फक्त तुमची पाहिजे, दुसऱ्या कोणाची आपल्याला गरज नाही, अजिबात गरज नाही. कामाला जायचा टाइम आहे 9चा. मग विचार केले की आता चला 8:15 वाजले, व्हिडिओ बनवलं तर काय, रोज रेग्युलरली मी व्हिडिओ अपलोड नाही करत, दिसाड व्हिडिओ अपलोड होत असते आपला, काहीच प्रॉब्लेम नाही. इकडं आमच्या किचनमध्ये स्वयंपाक चालू आहे सध्या. हे बघा, बायको असल्यानंतर काही टेन्शन राहत नाही माणसाला स्वयंपाक करायचं. कामाला जाणाऱ्या माणसाला तर काहीच टेन्शन नाही, कारण की ऑलरेडी स्वयंपाक तयार झालेला असतो, फक्त जेवण करायचं, डब्बा घ्यायचा, पोटभर जेवण करायचं, डब्बा ऑलरेडी तयार असतो, ते डब्बा घ्यायचा, बॅगेत टाकायचा, सुटायचं कामाला. आणि ज्यांची बायको राहत नाही, म्हणजे जो सिंगल असतो त्याला जरा प्रॉब्लेम येत असते. कशी प्रॉब्लेम येत असते, काही तो बिचारा भांडे घासणार, कपडे धुणार स्वतःच, स्वयंपाक करणार स्वतःच, कधी कधी कंटाळा आल्यानंतर तसंच झोपी पण जाणार स्वतःच. स्वतः झोपतात सगळेजण, स्वतः झोपतात. पण सिंगल मुलांची लाईफ वेगळी असते आणि मॅरिड जबाबदाऱ्या असतात. ते जबाबदाऱ्या आज ना उद्या सगळ्या सगळ्या मुलावर पडणारच आहेत. त्याच्यामध्ये काही म्हणजे हे जमान्यात वेगळी गोष्ट नाही, बरोबर. हे सगळे कपडे हे टांगलेले हे सार्थकसाठी आहेत आमचे कपडे हे आहे. आणि काही बाहेर पण कपडे टांगलेले कपडे, एक झाले की एक, एक झाले की एक, एक झाले एक, 15 मिनिटाला त्याची चड्डी बदलावी लागते. <laughs> काय करणार, बाप झाल्यानंतर कळेल. सिंगल मुलांना कसं आहे ते समजत नाही, त्यांच्यावरती जबाबदारी राहत नाही ना. बाप झाल्यानंतर कळतो की बाप काय असतो, बरोबर. विचार करा. आणि माझे चॅनल वाढण्यासाठी तुम्ही मदत करा, कारण की तुमच्या मदतीशिवाय माझी ग्रोथ होणार नाही. आणि माझी ग्रोथ झाली की मग आपोआप माझ्या परिवाराची ग्रोथ होणार. आपण तुमची मदत आपल्याला पाहिजे. अशी मदत करणार, सबस्क्राईब करणार, काय करणार, व्ह्यूज वाढवा. माझे व्हिडिओ बघू वाटत नसेल तरी व्हिडिओ चालू ठेवून एका कमला ठेवा, पण माझी मदत करा. मदत म्हणजे माझ्या चॅनलला ग्रो करण्यासाठी हे करायचं. असं नाही की मी फक्त व्हिडिओज बनवत बसतो.
काम पण करतो. आणि सकाळ 10 ते 7 हा माझा कामाचा टाइम आहे. आणि त्या काम केल्यानंतर मी व्हिडिओ बनवण्यासाठी टाइम काढतो, वेळ काढतो. कधी सकाळी, कधी संध्याकाळी, रविवारी कधी कधी बनवतो. बनवलेलं चांगलंच आहे. सोशल मीडियाचा जमाना आहे. तुम्ही तुम्हाला कसं प्रेझेंट करता सोशल मीडियावरती हे पण खूप महत्वाचं असते. वेळ हातातनं निघून जात असते माणसाच्या. वेळ ही खूप महत्वाची वस्तू आहे, म्हणजे वेळ हे खूप महत्वाचं आहे. आता हे मी व्हिडिओ बनवतोय, हा वेळ मला उद्या येणार नाही, म्हणजे त्याच्यानंतर हा वेळ मला असं आता ह्या वेळेस मी व्हिडिओ बनवतोय, नंतर पुढल्या वर्षी, नंतर हे असं चालू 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 वय जे वाढत जात जात असतं ना, त्या वेळेनुसार माणसानं काय आहे ते निर्णय, योग्य प्रकारे निर्णय घेणं हे खूप महत्वाचं असतं. आता तुम्ही म्हणाल जरा काय बघ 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 करत आहे, पण हे बघ बघ नाही, वेळेचं महत्व समजून घ्या. वेळ कोणतेही सर्व कामे वेळेतच करा. आणि सर्वात महत्वाचं, सकाळी लवकर उठा. जर तुम्ही सकाळी लवकर नाही उठणार तर तुम्हाला समजा वेळेचं महत्व अजिबात नाही. जो माणूस सकाळी 8 पर्यंत झोपतो त्याला वेळेचं महत्व समजणारच नाही, एवढं ध्यानात घ्या. आता हा लहान आहे सार्थक, हा झोपला तर चालेल, काही प्रॉब्लेम, पण तुम्ही लहान नाही, तुमच्यावर जबाबदारी आहे. तुम्ही वेळेचं महत्व समजून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलमध्ये SwatiAK Vlog. Channel हे चालू करून जवळजवळ आम्हाला आता 6 महिने झाले आणि 6 महिन्यामध्ये आमचे सबस्क्रायबर झाले फक्त 450. 6 महिन्यामध्ये 450 म्हणजे एक वर्षामध्ये 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील याचा टार्गेट आहे. जे कोणी व्हिडिओ नवीन जे सबस्क्रायबर असतील, व्ह्युअर्स असतील, ते माझे व्हिडिओ बघत असतील तर कृपया सबस्क्राईब करा, कारण की 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतरच माझं चॅनल मोनेटाईज होईल. आता वाजले 8:15. आम्ही कामाला निघतो 9 वाजता. माझा भाऊ आणि मी कामाला जातो एकाच गाडीवर, आणि एक गाडी असल्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम होतो, त्रास होतो. आणि तुम्ही जर आमचे व्हिडिओ पूर्ण बघितले, सबस्क्राईब केले तर आम्ही लवकरच दुसरी गाडी घेऊ, लवकरच पुढल्याच वर्षी. पण तुम्ही साथ द्यायला पाहिजे, तुमच्या साथशिवाय काहीच नाही.